झूला झूलू मैं वैसे वादा भूलू. आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. अरे आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. आता इंजिन संग मशाल, दादा गंगेत घोडं
ठाकरे बंधू एकत्र आले. आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. इंजिन संगे हाय मशाल, गंगेत घोडं न्हालं.
धन्यवाद. या ठिकाणी श्री वरदान देवी भारुड बंधू एकत्र आले. आमच्या मनासारखं झालं, दोन ठाकरे बंधू एकत्र आले. आता इंजिन संग मशाल, दादा गंगेत घोडा न्हालं.
हाय मशाल, गंगेत घोडं न्हालं. आता इंजिन संगे हाय मशाल, गंगेत घोडं न्हालं.
आमच्या मनासारखं झालं, आमच्या मनासारखं झालं, दोन बंधू एकत्र आले. आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले.
इंजिन संगे हाय मशाल, गंगेत घोडं न्हालं. इंजिन संगे हाय मशाल, गंगेत घोडं न्हालं.
बरीच गाणी आहेत, ऐकण्यासारखी गाणी आहेत. हळूहळू बघून तुम्ही जर थांबलं तर आपण गाणी म्हणूया. थोडं हे फायटर जे आमची पोरं आहेत त्यांचा असंच पाठिंबा द्या. पहिलाच प्रयत्न आहे, एक दिवस हा पूर्ण हॉल हे फायटर संघ, हे आमचे कोकणी फायटर संघ हाऊसफुल करतील, हा माझा शब्द आहे. असे बोलून बारी ठेवतोय. धन्यवाद विजय बुवा, तुम्हाला दुसऱ्या बारच्या शुभेच्छा. त्याच्या आधी माझे दोन पाठीराखे गेली अनेक वर्ष माझ्यासोबत आहेत. माझा राजू ब्रीद दादा बॉडी बिल्डर आणि माझा शशिकांत मांडवे, ह्या दोघांची नावं राहिली. तुम्हाला शाहीर मानाचा मुजरा करून धन्यवाद.